प्रियानीज ब्लॉगमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज मी महालक्ष्मीच्या नैवेद्यासाठी विदर्भामध्ये जी ज्वारीची आंबिल केली जाते ती कशी करायची ते दाखवणार आहे. वेगवेगळ्या भागात ही थोड्याफार फरकाने ही आंबिल करतात. अतिशय रुचकर आणि पौष्टिक असा हा पदार्थ आहे. इतर वेळीसुद्धा तुम्ही हा पदार्थ करू शकता. यासाठी तुम्हाला गिरणीतून ज्वारी जाडसर अशी दळून आणावी लागेल किंवा ज्वारीचा तयार दलिया मिळतो तो आणून वापरला तरी काही हरकत नाही, किंवा थोड्या प्रमाणात असेल तर घरी मिक्सरवर कसं करायचं ते मी आज दाखवते. इथे मी एक कप ज्वारी घेतली आहे. ज्वारी स्वच्छ करून घेतली आहे. एका पाण्याने धुवून घ्यायची. त्यानंतर अर्धा तास पाण्यामध्ये भिजवून ठेवायची. त्यानंतर सुती कापडावर पसरवून घ्यायची, म्हणजे यातलं सर्व पाणी निघून जाणार. बघा, ज्वारीतलं पाणी सर्व निघून गेलं आहे. ज्वारी कोरडी झाली आहे. एकदम वाळवून नाही घ्यायची आहे, ओलसरच ज्वारी पाहिजे, फक्त त्यामध्ये पाणी नाही राहिलं पाहिजे. मिक्सरच्या पॉटमध्ये सर्व ज्वारी टाकून घेतली आणि जाडसर अशी दळून घ्यायची आहे. हे बघा, इतपत हे असं जाडसर पीठ तयार करून घेतलं. इतर साहित्यामध्ये नारळाचे पातळसे काप करून घेतले. सुकं खोबरं वापरलं तरीही चालेल. थोडेसे शेंगदाणे आहे, काजूचे काप करून घेतले आहे, थोडेसे किसमिस घेतले आहे. फोडणीसाठी कढीपत्ता, खसखस, हिरवी मिरची तीन ते चार बारीक चिरून घेतल्या. अर्धा चम्मच हळद घेतली, मोहरी आणि हिंग लागेल. याशिवाय आंबीलसाठी महत्त्वाचं साहित्य म्हणजे ताक. याला आंबट ताक लागेल. कढईमध्ये थोडंसं तेल गरम केलं. तेल गरम झाल्यावर यामध्ये मोहरी घातली आहे. मोहरी छान तडतडली की शेंगदाणे घातले. सगळे साहित्य एक एक करून यामध्ये घालत जाऊ. त्यानंतर कढीपत्ता, हिरव्या मिरचीचे काप घातले. त्यानंतर खोबऱ्याचे काप, काजूचे काप, हिंग घातले. त्यानंतर खसखस, हळद घालून घेतली. चवीप्रमाणे मीठ घातले. त्यानंतर थोडे किसमिस घातले. आता हे सर्व पाच मिनिट मंद आचेवर छान परतून घ्यायचं. आता यामध्ये तयार केलेलं ज्वारीचं पीठ घातलं. ज्वारीचं पीठ घालून यामध्ये छान भाजून घ्यायचे आहे. पीठ एकसारखं परतत राहायचं, नाहीतर तळाला लागू शकते. ज्वारीचं पीठ ताकात भिजवून सुद्धा ही आंबील करतात. ज्वारीचं पीठ हे असं पाच मिनिटे भाजून घेतलं.
गॅस मंद आचेवर केला आहे. आता यामध्ये आपल्याला ताक घालून हे पीठ शिजवून घ्यायचं आहे. भरपूर ताक याला लागतं. पीठ किती ताक ओढून घेत आहे त्यानुसार तुम्हाला अंदाजाने ताक घालावं लागेल. साधारणतः अडीच कप ताक मी यामध्ये घातलं आहे. ताक जास्त झालं तरी हरकत नाही. जसं जसं हे पीठ शिजेल तसं तसं यामध्ये ताक ओढलं जातं. ज्वारीचं पीठ जे आहे ते तळाशी बसतं, त्यामुळे याला एकसारखं तळापासून ढवळत राहायचं आहे. गॅस मंद आचेवर ठेवला आहे. पिठाला उकळी आली की यामध्ये थोडीशी साखर घातली आहे. आता झाकण ठेवून पाच मिनिट हे पीठ चांगलं वाफवून घ्यायचं आहे. ज्वारीचं पीठ तळाशी बसतं म्हणून झाकण उघडून अधूनमधून ढवळत राहायचं, म्हणजे पीठ तळाशी लागणार नाही. झाकण उघडून पुन्हा एकदा ढवळून घेऊ आणि परत झाकण ठेवून पाच मिनिट शिजू देऊ. ज्वारीचं पीठ जाडसर आहे की बारीक आहे त्यानुसार शिजायला याला कमी जास्त वेळ लागतो. हे पीठ व्यवस्थित शिजलं की याला पिठल्याप्रमाणे एक प्रकारची चकाकी येते. ही अशी ज्वारीची आंबिल तयार झाली आहे. आता जर ही पातळ वाटत असली तरी जसं जसं हे थंड होईल तसं घट्ट होत जातं. पूर्णपणे थंड झाल्यावर तर अगदी वड्या पाडता येतील इतकं हे पीठ घट्ट होतं. तुमच्याकडे सुद्धा महालक्ष्मीला अशी ज्वारीची आंबिल करायची प्रथा आहे काय हे मला नक्की सांगा. त्याचप्रमाणे तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ऑल प्रेस करायला विसरू नका, म्हणजे माझे येणारे प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल. मस्त खा आणि स्वस्त राहा. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.